नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
क्रांतिकारी जय भीम. आज जालन्यामध्ये आम्ही लॉंग मार्चमध्ये आहोत. माझ्यासोबत सोमनाथ सूर्यवंशी यांचे लहान बंधू अविनाश सूर्यवंशी देखील आहेत. परंतु आत्ताच आम्ही दोघांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईशी व्हिडिओ कॉलवरती चर्चा केली, संवाद साधला. ते परभणीमधील खाजगी हॉस्पिटलमध्ये भरती झालेले आहेत. त्यांची तब्येत ठीक नाही, खालावली आहे खूप तब्येत त्यांची. आणि अजूनपर्यंत ह्या सरकारला जाग आली नाही, मुख्यमंत्र्यांना जाग आली नाही, परभणीच्या पालकमंत्र्यांना जाग आली नाही. लवकरात लवकर संपूर्ण मागणी, ज्या मागण्या आहेत ते तुम्ही मान्य करा, नाहीतर त्या कुटुंबाच्या कोणत्याही सदस्याला, त्यांच्या आईला काही झालं याची जबाबदारी तुमची आहे. आणि त्याच्यानंतर ह्या महाराष्ट्रातली जनता मंत्रालयामध्ये घुसून तुमच्या कॉलरला पकडून ह्या रस्त्यावरती आणल्याशिवाय शांत बसणार नाही. त्याचबरोबर हा लॉंग मार्च मंत्रालयापर्यंत चाललेला आहे, मुंबईपर्यंत पायी चालत येत आहेत. ह्याच्यामध्ये वयोवृद्ध महिला आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत, परंतु यांची काळजी घेण्यासाठी आपली या आरोग्य यंत्रणा सोबत नाही, आपले डॉक्टर व्यवस्थित सोबत नाही. त्यांचेही काही बरे वाईट झाले तर याची पूर्ण जबाबदारी तुमची असेल. आणि लवकरात लवकर आपण मागण्या मान्य करा, अन्यथा तुमच्या मंत्रालयाचा हा लॉंग मार्च घेराव केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.